ह्याच मतदारसंघातून की पलीकडच्या आपल्या राज्याचे अध्यक्ष महोदय विधानसभेचे आज आहे ना, आवाज पोचतोय का मला माहित नाही, आज घरी येते नाही, ठीक आहे, मला त्याच्यावर काही जायचं नाहीये. एका काळी आमचे मित्र होते, मग राष्ट्रवादीमध्ये होते, मग भाजपमध्ये गेले, तथा पुढचा पक्ष मला माहित नाही. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे, आज मी त्याला इथून सांगायला आलो, त्या अध्यक्ष महोदयांना की ते ट्रायब्युनल म्हणून बसलेत, नुसते अध्यक्ष म्हणून नाही. आज त्यांना सांगायला आलोय, तुमच्याकडून न्याय हा अपेक्षित आहे आणि तो न्याय हा आमच्या बाजूनीच लागेल हे देखील अपेक्षित आहे. जो न्याय आज आम्ही मागत आहोत, अध्यक्ष महोदयांना जो न्याय मागत आहोत, जो त्यांच्याकडे कळकळीची विनंती करत आहोत, जी लढाई अनिल परबजी असतील, अनिल देसाईजी असतील, आम्ही सोळा आमदार म्हणून, सोळा वाघ म्हणून आज लढत आहोत. ही लढाई नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची नाही, तर आपल्या महाराष्ट्राची लढाई आहे. ही लढाई नुसतं आपल्या एका पक्षाची नाही, नुसतं आमच्या आमदारांची नाही, नुसतं डिस्क्वालिफिकेशनची नाही, तर आपल्या देशातल्या संविधानाची लढाई आहे. जे संविधान आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय, त्यांचा फोटो, त्यांचे पुतळे, त्यांना हार घालत असतो, त्यांच्या मूर्तीला आपण सगळीकडे नतमस्तक होत असतो. पण आज हीच चिंता आहे की त्यांनी जे आपल्याला संविधान लिहून दिलेलं आहे, ज्या संविधानाप्रमाणे देश पंच्याहत्तर वर्ष पुढे वाटचाल करत आलेला आहे, पुढच्या एका चांगल्या प्रगतीच्या मार्गाने चालत आलेला आहे, ते संविधान आज हे बदलायला निघालेले आहेत. तो धोका आपल्यासाठी खूप मोठा आहे. आज हेच अध्यक्ष महोदय जे ट्रायब्युनलचे अध्यक्ष म्हणून काम करत आहेत, ट्रायब्युनल जज म्हणून काम करत आहेत, ते जर संविधानाच्या बाजूने राहिले, ते जर लोकशाहीच्या बाजूने राहिले, तर चाळीस गद्दार हे बाद होणार म्हणजे होणारच. आज ह्या मतदारसंघाने देखील विचार करायचा आहे, त्यांना कदाचित कोणी कोणी मतदान केलं असेल, काही मैत्री असेल, काही नातीगोती असतील, काही आवड असेल, कधीतरी विश्वास आपण ठेवतो एका माणसावर, चला सुशिक्षित वाटतोय, मतदान करू है ना, केलं असेल त्यांना मतदान. पण त्यांना ज्यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी मतदान केले, आज मी त्या मतदारांना अपील करतोय की आता तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही त्यांना प्रश्न विचाराल की तुम्ही संविधानाच्या बाजूने उभं राहाल की भाजपच्या बाजूने उभं राहाल. कारण हा प्रश्न नुसता आपल्या एकट्याबद्दल नाही आहे. गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात जर तुम्ही पाहिलं तर राजकारणाची काय स्थिती झालेली आहे, काय हालत झालेली आहे. आपल्या सर्वांनाच प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये वा-, विभागलं गेलेलं आहे. भांडणं लावली आहेत, जाती जातीमध्ये भांडणं आहेत, धर्माधर्मामध्ये भांडणं लावली आहेत, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भांडणं लावलेली आहेत, गल्ली गल्लीमध्ये भांडणं लावली आहेत. कारण आपण जेव्हा भांडतो तेव्हा ह्यांचे बिल्डर आणि ह्यांचे कॉन्ट्रॅक्टर खोदायला सुरू करतात.